मिरजेत हृदयविकाराचा झटका आलेल्या रुग्णांवर अवघ्या 6 मिनिटात अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया करून रुग्णाला जीवनदान. जगातील सगळ्यात फास्ट अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया असल्याची डॉक्टर रियाज मुजावर यांची माहिती. मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात भर टाकणारी शस्त्रक्रिया सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी यशस्वीरित्या पार पाडली असून रुग्णाला जीवनदान तर मिळालेच, पण जागतिक स्तरावर विक्रम केल्याची नोंद झाली आहे. अयाज अत्तार, वय वर्ष 58, जयसिंगपूर. हृदयविकाराचा त्रास सुरू झाल्याने त्यांनी तातडीने डॉक्टर रियाज मुजावर यांच्याशी संपर्क साधला. जयसिंगपूर ते मिरज प्रवासादरम्यान भारती हॉस्पिटलमध्ये येऊपर्यंत अय्याज अत्तार यांना हृदयविकाराचा तीव्र झटकासुद्धा आला असून हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या धमनीत 99% ब्लॉक असल्याचं तपासणीत निष्पन्न झालं आणि यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी रुग्णावर तातडीनं अवघ्या 6 मिनिटात अँजिओप्लास्टी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून रुग्णाला जीवनदान दिलं. शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्यानंतर हृदय पूर्वस्थितीत सुरू झाल्याचं तपासणीमध्ये निष्पन्न झाल्याने नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर सर्वात कमी वेळात म्हणजे 6 मिनिटांमध्ये अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया पूर्ण करून रुग्णाला जीवदान दिल्याची ही जगातील पहिला विक्रम असल्याचा डॉक्टर रियाज मुजावर यांनी शक्यता डॉक्टर रियाज मुजावर यांनी वर्तवलेली आहे आणि याबाबत अधिक माहिती डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्मी हार्ट इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट प्रॅक्टिस करतो. अयाज अत्तार, वय वर्ष 58, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ECG 1 वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ECG normal आहे, तरी पण हे हृदयाची सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाटलं, त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठं तर रस्त्यात थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट 1 वाजून 23 मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळेच्या ECGमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व 1 वाजून 35 मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये 99% ब्लॉक आढळला व 1 वाजून 40 मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त 6 मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत CCUमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ECG हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त 40 मिनिटांमध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग 40 मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त 16 मिनिटं आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त 6 मिनिटं आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.